हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखी, समृद्धी आणि आनंदमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर नवीन वर्ष स्पेशल रेसिपी आपण आज करूयात. तर स्पेशल रेसिपी आहे आज आपला रसगुल्ला. करायला खूप साधी, सिंपल साधी आहे. तर मैत्रिणींनो, एक लिटर दीड लिटर दूध घेतलेलं आहे हे. तर हे चांगलं उकळी येऊ द्या ह्या दुधाला. आता आपण विनेगर दोन चमचे आणि नॉर्मल पाणी दोन चमचे असं घेऊयात आणि हे दोन्ही मिक्स करून एका साईडला ठेवून देऊ. तर दूध उकळतं आहे आणि विनेगर आणि पाणी हे जरा कमी जास्त केलं तरी काही चालून जातं, काही हरकत नाही. आता हे साईडला ठेवायचं आणि आपण पनीर गाळण्याची तयारी करून ठेवूयात. हे बघ, एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर एक जाळी घेतलेली आहे आणि कपडा टाकून ठेवलेला आहे. चला आपण आता दूध उकळतंय का बघूयात. हे बघा, दूध आता उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये विनेगर आणि पाणी मिक्स केलेलं आहे, त्याआधी पहिलं दोन चमचे टाकायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे फाटलं गेलं आहे. आता आता आपण वरून अजून दोन चमचे टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, हे दूध चांगलं फाटलं आहे. आता काय करायचं, आता हे आपण जे गाळणी केलेली आहे ना, आपण तयार केलेलं त्याच्यावर ओतून घेऊयात. हे बघा, ह्या कपड्यावर ओतायचं आहे. पाणी असं मोठ्याने ओतू नका, कारण अंगावर सांडण्याची शक्यता असते. हे बघा, खालचं भांडं भरलं का बघायचं. हे बघा, नाही भरलेलं अजून. आणि हे आता आपण हे खालचं भांडं भरलं गेलं आहे. आता आपण दुसऱ्या भांड्यात घेऊयात. हे बघा, आता दुसऱ्या भांड्यात घेतलेलं आहे आणि हे ना विनेगर असल्यामुळे चांगलं धुवून घ्यायचं आहे. तीन चार ग्लास पाणी मी टाकून चांगलं धुवून घेते. बघा, हे चांगलं धुवून धुवून घ्यायचं म्हणजे विनेगरचा आंबटपणा हा निघून जाईल. हे बघा, चांगलं चोळून चोळून धुतलं ना की चांगला आंबटपणा निघून जातो, मग आंबट टेस्ट येत नाही त्याची.
आता हे चांगलं पिळून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं चांगलं आपण पनीर जसं हे करतो नाही का, त्याच्यातलं पाणी काढून घेतो, त्याच पद्धतीने हे चांगलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, एखादं जड भांडं घ्यायचं, काहीतरी जड वस्तू, आणि ती त्याच्यावर पाच मिनिटासाठी ठेवून द्यायची. हे बघा, गाठ मारून घेतलेली आहे. एखादी जड वस्तू ह्याच्यावर ठेवायची, पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये एक कप साखर घेतलेली आहे ही, आणि एका कपाला तीन कप पाणी घ्यायचं आहे. बघा आता एक कप हे झालं, अजून एक कप टाकायचं आहे, दोन कप झालं आहे आणि अजून एक कप टाकायचं, असे तीन कप पाणी टाकायचं आहे. आणि याला असं फक्त वितळवायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे. जास्त काही त्याला असं काही पाक वगैरे असं काही करत बघ बसायचं नाही, एक तारी दोन तारी असं काही करायचं नाही आहे, फक्त जस्ट वित वितळवायची आहे. आता हे बघा, हे पनीर आपण काढून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगते मी पंधरा ते सोळा मिनटं लागली मला चांगलं मिक्स करायला. खूप सॉफ्ट करायचं, जसं आपले चपातीचं कणिक वगैरे असतं ना त्या पद्धतीने हे सॉफ्ट करायचं. तळहाताच्या ह्या भागाने असं हे मिक्स करायचं. तुम्ही जास्त मळाल तेवढं छान हे गोळे तयार होतात. ह्याच्याच चांगलं मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही जण ना थोडं कॉर्नफ्लॉवर किंवा एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं किंवा एखादा चमचा मैदा टाकायचा, पण मी काही टाकलेलं नाही. हे अशाच पद्धतीने चांगलं मळून मळून घेतलेलं आहे. असंच हे मळून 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 घ्यायचं. अशा पद्धतीने मळलं ना की मळलं जातं चांगलं. हे बघा, चांगलं हे बघा, असं गोळे करून बघायचे. हे बघा, थोडे थोडे हे असं फुटल्यासारखं आहे, क्रॅचेस आहेत. अजून थोडे एक पाच मिनटं मळूया. आतापर्यंत तर दहा मिनटं मळून झालेली आहेत. अजून पाच मिनटं मळायला बहुधा लागतील. बघू आता किती लागतात ते. हे बघा, पुन्हा मी पाच मिनटं चांगलं मळून मळून घेतलेलं आहे. हे बघा, आता झालेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळे ना चांगले गोळे करून घ्यायचे आहेत. असे गोळे करायचे सगळे. अशा सगळ्या बॅटरचे हे गोळे करून आपण घेऊयात. आणि हे बघा, हे उकळी असेल तेव्हाच आपण हे गोळे टाकायचे आहेत. आणि हा टाकल्या टाकल्या रसगुल्ला असा वरती यायला पाहिजे, खाली तळाला जाऊन बसायला नाही पाहिजे. जसा वरती आला तर समजावं आपण खूप छान त्याला मळलेलं आहे. हे बघा, आता हे पाच मिनटं झाकून ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटांनी काढून बघूयात. बघा किती डबल फुगले आहेत. बघा फुलले किती छान, ते मस्त झालेले आहेत. आता आपण असंच न झाकण ठेवता एक पाच मिनटं शिजवून घेऊयात. हे बघा, डबल टिबल फुलले आहेत. हे बघा, आता झाले, गॅस बंद करायचा आहे. आणि हे बघा, खूप छान सुंदर दिसत आहेत ना, मस्त. मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, खूप छान झालेले आहेत. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.